गौतम बुद्धांचा yes, बाबासाहेब आंबेडकरांचा कसं yes, पाहिलं तर आपला भारत देश हजारो वर्षापासून अनेक राज्यांनी अनेक अनेक लोकांनी आपल्या भारतावरती राज्य केलेले जे ते संस्थानिक होते राज्य त्याने आपल्या स्वतःसाठी त्यांनी एकमेकांशी सतत युद्ध करत आले त्याच्याबरोबर त्यांनी इंग्रजांनी इंग्रज म्हणा मुघल म्हणणार हे आपल्या भारतावरती आता ना इतकं त्यांनी छळ केलेला आहे त्याने आपल्या त्यांनी फक्त आपल्या समाजाचा आपल्या जातीचा त्यांनी त्यांनी उद्धार केलेला आहे फक्त जो आपला पीडित समाज आहे त्यांनी पुन्हा त्याचा उद्धार केलेला नाही जेव्हा इंग्रजांचा <coughs> स्वातंत्र्यासाठी झटायला लागला तेव्हा अत, अत, तेव्हा अतोनात ते, आंदोलन झाली उग्र उग्र उग्रपणे त्यांचा विरोध त्यांचा विरोध झाला लोक फाशी गेली लोक फाशी आपल्या तुरुंगात गेली आणि ह्याच्यामध्ये आपल्या बाबासाहेबांचं योगदान हा प्रश्न जर विचारला तर तो, तो प्रश्न आपल्या लो काही लोकांनी त्यांचं महत्व कमी केलेलं आहे तसं पाहिलं तर बाबा तसं आपलं तर बाबासाहेब आपल्या भारतामध्ये जे जहाल आणि महा आणि जहाल आणि मावळा जे गट होते ते गट आपापल्या परीने आपल्या जातीच्या लोकांना आपल्या आपल्या समाजाचा सह ते आंदोलन करत होते आपल्या बाबासाहेबांना प्रश्न होता ते स्वातंत्र्य जर मिळालं तर माझ्या समाजाचं काय स्वातंत्र्य म्हणजे स्वातंत्र्य म्हणजे काय फ्रीडम इज फ्रीडम इज द माइंड माइंड इज द फ्रीडम इज द इज द फ्रीडम म्हणजे स्वतंत्र कसं असावं आपलं बुद्धिवादी असावं बुद्धिवादी हे uh, धनवादी धनवादी uh, श्रीमंतवादी हे स्वातंत्र्य आम्हाला नको आहे आमच्या गरिबाचा जो आतापर्यंत hmm. जो समाजामध्ये जो पिढलेला समाज आहे त्या पिढलेला समाजाचा <laughs> उद्देश काय आहे त्या स्वातंत्र्यामध्ये आम्हाला आमच्या समाजासाठी का काय मिळणार आहे हे त्यांनी जास्तीत जास्त त्यांनी उग्र त्यांनी अत्यंत आतून दिलं ते रस्त्यावर ना, ना उतरले पण त्यांनी बुद्धिवादीप्रमाणे बुद्धिवादी प्रमाणे त्यांनी त्यांच्या समोर जाऊन त्यांनी आपला अभिनय मांडलेला आहे त्यांनी निवेदन केलेलं आहे के त्यांच्यासमोर ते बोललेले आहे उदाहरणार्थ जरा गेलो गोलमेज परिषद गोलमेज परिषदेनं एकोणीसशे तीस साली सरोजिनी नायडू आणि महात्मा गांधी तो उपस्थित होते तिथं गोलमेज परिषद अत्यंत हुशार लोक होते अत्यंत ज्ञानी लोक होते तिथं त्या महात्मा गांधीला आणि सरोजी नायडूला काय बोलता आलो नाही पण बाबासाहेबांनी आपलं त्याने प्रखर मत तिथं मांडलेलं आहे बाबासाहेबांनी सांगितलं की समाझ। माझा समाज माझा समाज स्वातंत्र्य स्वातंत्र्यामध्ये कुठं आहे स्वातंत्र्य जर तुम्ही मला देणार असेल तर माझा माझ्या समाज स्वातंत्र्य पाहिजे त्याशिवाय हे स्वातंत्र्य माझे हे नाही त्यांनी तिथं आपलं प्रखर मत मांडलं दुसरं सायमन सायमन परिषद सायमन गो बॅक सायमन आता देश भारत हिंदुस्थान सायमनला परत जावा परत जावा म्हणून हिंदूत होता बाबासाहेबांनी त्या साहेबांच्या समोर जाऊन त्यांच्या टेबलावर बसून त्यांनी त्यांना निवेदन सादर केलं त्यांना आमचं महत्व पटून दिलेलं बाबासाहेबांनी असे अनेक बाबासाहेबांचे कार्य केलेले संविधान दिलेले राज्यघटना दिलेले इतके ते संविधान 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 राजघट अधिकार होते पण एक इथे आपला कामाल नाही आला सगळे कुठुकुटे कुठे गेले निघून शेवटी सर्व जबाबदारी बाबा बाबासाहेब आलेली आहे आणि त्यांनी ते राज्यघटना पूर्ण केलेली आहे आणि आजच्या दिवशी त्यांनी राष्ट्राला स्वतंत्र राष्ट्राला राष्ट्रपतीला रा, त्यांनी अर्पण केलेलं आहे आज हा बाबासाहेबांचा सा आपला सणाचा दिवस आहे आपला जीवाचा आपल्या जीवाचा अत्यंत आदरकारी आदरकारी दिवस आहे आपला बाबासाहेबांनी ज्याप्रमाणे माता आपले बाळ बाळ जन्मते त्याप्रमाणे त्या बाबासाहेबांनी संविधानाचं अनुभव त्यांनी ते त्यांच्या आज पाहण्या आलेलं आहे तर बाबासाहेबांचं तर सांगाव जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे म्हणून मी बाबासाहेबांनी आपल्याला एक दिलेलं आहे दिलेलं आणि बुद्ध दाखलेला आपल्याला बुद्ध आणि धम्म हे दोन आणि संविधान हे तीन घटक आपल्याला इतकं त्यांनी आमच्यावर उपकार केलेले आहेत त्यांनी आमच्यावर बुद्ध धम्मा आता सांगा श्रुग तनुभवा धातु धातू गे लंका नाद लोकेचा तू पे सभे बुद्ध सिंबे सकाळ देश दिसणे केस धातु दे बुद्धे सपूर्ण वंदे धर्मे पचे कसमुद संगत सायोगित नीच नामा म्हणून नमा मी सोते ना वाद वाद भागवत न भागवत नंती म्हण सेबीपीचे ते वंद उपझाया झरे मम बुद्धम नमामी धम्मं नमामी संघं नमामी आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा